गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा ब्लॉग आहे दिवाळीच्या दिवशीचा. तर मी कानाला सकाळी आंघोळ घातली आणि त्याच्या पप्पांनी त्याच्यासाठी दिवाळीला नवीन ड्रेस घेतले होते, त्यातला हा एक ड्रेस मी त्याला घालून दिला. त्यात काना एकदम क्यूट दिसत होता. त्यानंतर मला रांगोळी काढायची होती. कानाला मी झोपी लावला आणि लगेच रांगोळीचं काम हाती घेतलं. छान अशी मोठीशी रांगोळी काढली. तोपर्यंत दिवे लावायचा पण टाइम झाला होता. मस्त सगळीकडे पणत्या लावल्या. तोपर्यंत पूजा पण छानपैकी मांडून ठेवलेली होती. मग काय छानपैकी कानाला रेडी केलं. मी पण रेडी झाले आणि तोपर्यंत पूजेची पण वेळ झाली होती. मग सगळ्यांनी मिळून पूजा केली आणि कानाची ही पहिलीच दिवाळी होती, त्यामुळे मला थोडी जास्त एक्साइटमेंट होती. मला त्याच्या पहिल्या दिवाळीच्या सगळ्या मेमरीज कलेक्ट करून ठेवायच्या होत्या. मग मी त्याचे सो सगळे छोटे छोटे व्हिडिओज काढून ठेवले. मग त्यानंतर मी पूजा केली आणि कान्हाला पण माझ्यासोबत घेऊन मी पूजा केली. सगळ्यांनी मिळून मस्त आरती केली आणि कान्हा जेव्हा आम्ही आरती करत होतो तेव्हा खूप मस्त खेळत होता. त्याला तर हा त्याच्या बाबांनी आणलेला ड्रेस खूप मस्त दिसत होता. मला तर त्याच्याकडे बघावंसंच वाटत होतं. त्याला बघून मला इतकं फ्रेश आणि मस्त वाटत होतं ना की बस. पूजा झाल्यानंतर आरती घेतली, आशीर्वाद घेतले देवाचे आणि मग सगळ्या घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. पूजा झाल्यानंतर कानाला पणजीकडे दिलं आणि मग आम्ही गेलो बाहेर. बाहेर सगळ्या वाहनांची पूजा केली आणि आता वेळ झाली होती फटाकडे वाजवण्याची. मग काय लगेचच आम्ही घरावरती गेलो आणि लगेचच फटाकडे वाजवायला सुरुवात केली. मी तर खालीच छोटे छोटे फटाकडे वाजवले. तर असा होता आमचा आजचा दिवस. बाय.